हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आप मी जाणार आहे, तुम्हाला दाखवतो काहीतरी खास, म्हणजे एक तारखेची तयारी, भीमा कोरेगाव येथे विजयस्तंभाची तयारी वगैरे कशी चालू आहे. व्हिडिओ लास्ट तर बघा आणि व्हिडिओ लाईक केला नसेल लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणखी एक तारखेला जे एक स्पेशल व्हिडिओ येणार आहे ते बघण्यासाठी विसरू नका, तो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला मग निघूया, लास्ट पोस्ट व्हिडिओ बघा. हे आता एक तारखेची तयारी वगैरे व्हायला लागले. बॅरिगेटर तर पहिल्यांदा नव्हते, ते बाजूचे तर नव्हतेच, आता बघा अजून. तर एक तारखेचा स्पेशल वगैरे vlog येणार आहे, तर ते बघण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्या. आणि इथं पुण्यात जेवढी गर्दी होते तेवढी गर्दी कुठंच होत नसेल, जेवढे पोलीस पुण्यात बघायला भेटते तेवढे बघू शकतो. हे आतापासूनच हे केले तर बघू शकता, आताच एवढी गर्दी होते ना इथं सांगूच नका. इकडं आतापासूनच हे करायला लागले. इथं सगळ्यात जास्त गर्दी होते एक तारखेला, तुम्ही बघू शकता. आता तर सध्या काहीच नाही, पण एक तारखेला अख्खं भरलेलं असतं, हे सजिलेलं वगैरे बी असते. एंट्री पॉइंट विजयस्तंभाचा कसली तयारी चालू झाल्या, तयारी अशी चालू आहे सध्या, पोलीसच्या गाड्या वगैरे. हा एक तारखेला इथं विजयस्तंभाची लई मोठी गर्दी राहते, त्याच्यामुळं उद्यापासूनच बंद करणार आहे, त्याच्यासाठी मी आज चालू. आणि उद्यापासून रोड बंद राहणार ह्या बारीचं दोन दिवस, तीस आणि एकतीस तारखेला. एक तारखेला तर असं आहे तसं असतोच, लई गर्दी राहते राव. तसंच मी मागालच्या वर्षी आलो नव्हतो, पहिले बारी मी या वर्षी तुमच्यासाठीच खास करतो. चॅनल लाईक केलं नसलं, व्हिडिओ लाईक केलं नसलं लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसलं. हे एंट्री पॉईंट कलर वगैरे दिला ह्या बारीस. इकडे तयारी वगैरे चालू आहे फुलायची. हे उद्या लागन, उद्या परवा. इकडून कसं दिसतंय. तर आता इथून पलीकडे जाऊ आपण. इकडे पाठीमागे बी वगैरे तयारी चालू आहे. इथून यायचं चिचाचं झाडापासून मस्तपैकी. इकडे रोड मस्तपैकी बनवायला चालू आहे. शामिनी वगैरे तर आतापासूनच टाकले.
हे छोटूस मंदिर वगैरे आणि खालीच नदी, मग ते रोड. खरंच इथे एक तारखेला लय गर्दी असणार आहे, बघायला मस्तपैकी मजा येईल. तर सध्या ही तयारी चालू आहे, फुलं वगैरे करायला चालू आहे तिथं. जेवढी गर्दी तुम्ही कुठंच बघितली नसते, जेवढं पोलीस कुठंच बघितले नसते, इथं बघायला भेटतात पुणे येथे भीमा कोरेगाव विजयस्तंभ समजा आपला. एवढी गर्दी. ते व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे करा, मी तुम्हाला हे सांगतो बघा, नक्कीच आपला व्हिडिओ नंबर एक होणार आहे. ही पण एक एंट्री पॉईंट आहे. कसला भारी नजारा दिसतोय इथं, उभा टाकायला जागा नसत्या, तिथं तिथं आहे राव इथं. तर आता अशी सध्या भीमा कोरेगाव विजयस्तंभाची तयारी वगैरे चालू आहे. त्याला फुलं वगैरे लावले एकदम मस्त दिसत. तर व्हिडिओला लाईक केलं नसलं तर लाईक करून घ्या. मस्तपैकी तयारी चालू आहे. उद्यापासून बंद होईल रोड, म्हणून मी आजच चालू आहे. जे सी बी बाहेर निघायला लागली राव. तर इथं किती तयारी कशी कशी बघायला भेटेल ते बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुणे पोलीस ट्रॅफिक हवालदार. तर हे आजचा मिनी vlog एवढा असतो. vlog आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. एक तारखेचा vlog बघण्यासाठी खास करता.